दिवाळी, दसरा सण उत्सवाच्या निमित्ताने आपण घर आवरायला नेहमी काढत असतो. इतर वेळीसुद्धा घरातले बेडशीट्स, गोधड्या, उशांचे कवर किंवा cushion cover नेहमीच आपण धुत असतो. तर काही वेळेस असे कवर किंवा उशा बेडशीट आपण लॉन्ड्रीमध्ये धुण्यासाठी देत असतो. तर हे मळालेले कवर, बेडशीट्स किंवा ब्लँकेट जे पण असेल ते आपण घरच्या घरी कमी मेहनतीमध्ये कशाप्रकारे एकदम स्वच्छ करू शकतो ते आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नेहमी रोजच्या वापरातले जरी बेडशीट्स किंवा उशांचे कवर, cushion cover असले तरी त्यांचा थोडाफार का होईना वास यायला लागतो आणि ते चिकट होतात. केसांना लागलेलं तेल कुशनला किंवा उशांच्या खोळाला लागतं, त्याच्यामुळे त्या चिकट होतात. आणि ह्या जर आपण मशीनमध्ये टाकल्या किंवा हाताने जरी धुवायला गेलो तर त्याच्यासाठी खूप वेळ लागतो आणि खूप कष्ट पण लागतात. तर कमी वेळेमध्ये हे cushion cover किंवा बेडशीट्स असतील ते कशाप्रकारे स्वच्छ होतील याच्यासाठी कोणती ट्रिक वापरायची हे आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर सणावाराच्या निमित्ताने आपण गोधड्या वगैरे सुद्धा धुवायला काढत असतो. उन्हाळा असला किंवा कडक ऊन असलं तर आपण ब्लँकेट्स वगैरे सुद्धा धुवायला काढतो. परंतु जास्त मळालेले ब्लँकेट्स जर आपण लगेच धुवायला घेतले तर ते पाहिजे तितके स्वच्छ निघत नाही आणि त्यांना खूप जास्त मेहनतसुद्धा लागते. तर कमी मेहनतीमध्ये जर तुम्हाला ब्लँकेट्स किंवा उशांचे कवर धुवायचे असतील तर त्याच्यासाठी ही ट्रिक तुम्ही नक्की फॉलो करा. तर इथे मी बेडशीट्स, cushion cover, उशांचे कवर आणि ब्लँकेट हे सगळं धुवायला काढलेलं होतं. सणावारांच्या दिवसामध्ये घराची साफसफाई करत असताना ब्लँकेट्स वगैरे तर आपण 2-3 महिन्यातून एखाद्या वेळेस काढत असतो धुवायला, परंतु हे ब्लँकेट्स जर जास्त खराब असले तर त्यांचा थोडाफार वास यायला लागतो आणि तर ते धुण्याच्या वेळेस खूप जास्त मेहनत लागते. आणि हे मळालेले ब्लँकेट आपण मशीनमध्ये जरी टाकले तरी एकदम ते स्वच्छ होत नाहीत. तर याच्यासाठी एक ट्रिक मी तुम्हाला सांगणार आहे. एवढे सगळे कपडे आहे हे अगदी अर्ध्या तासामध्ये स्वच्छ होतील अशी ही ट्रिक आहे. तर इथे मी थोडंसं पाणी गरम करून घेतलेलं आहे. पाणी जर जास्त गरम असलं तर कपडे स्वच्छ निघतात. तर मी इथे थोडंसं पाणी गरम कडक करून घेतलेलं होतं, म्हणजे या पाण्यामध्ये थंड पाणी जास्त बसेल. तर आता याच्यामध्ये मी थोडंसं थंड पाणी ॲड करून घेत आहे, म्हणजे पाण्याचं टेम्परेचर सेटल होईल व्यवस्थित. जास्त गरमही नाही आणि जास्त थंडही नाही अशा प्रकारचं कोमट पाणी मी इथे करून घेतलेलं आहे. आणि या पाण्यामध्ये मी सुरुवातीला धुण्यासाठी जो सोडा वापरतात तो सोडा ॲड करत आहे. सोड्याच्या नंतर आपला नेहमीचा डिटर्जंट पावडर जे आहे ते सुद्धा मी या पाण्यामध्ये ॲड केलेलं आहे. पाण्याचं नॉर्मल टेम्परेचर आहे, जसं की आपण आंघोळीसाठी वापरत असतो. आणि या पाण्यामध्ये मी सगळ्या बेडशीट्स, cushion cover आणि उशांचे कवर जे पण आहे ते सगळे भिजून घालत आहे. या पद्धतीचा वापर केला तर कपडे सकाळ जेव्हा आपण धुतो तेव्हा खूप कमी मेहनत लागते आणि हे कपडे जर रात्रभर भिजवून दिले तर खूप छान रिझल्ट येतो. बेडशीट आणि उशांच्या कवरचा जो तेलकटपणा आहे तो या गरम पाण्यामुळे नाहीसा होतो आणि रात्रभर हे कपडे आपण जर पाण्यामध्ये भिजू दिले तर सकाळी याचा जो मळ आहे तो खूप लवकर निघतो. तसं पण मशीनमध्ये कपडे पूर्णपणे स्वच्छ होत नाहीत, त्याच्यामुळे अशा प्रकारे जर तुम्ही रात्रभर कपडे जर हे भिजू दिले तर सकाळी खूप लवकर ते क्लीन होता, अगदी मेहनत लागत नाही त्याला स्वच्छ करण्यासाठी. आणि यांचा स्मेल वगैरे जो आहे तो पूर्णपणे चालला जातो आणि जो तेलकटपणा आहे तो सुद्धा गरम पाण्यामुळे निघून जातो. तुम्ही पाहू शकता की ह्या पाण्याचा कलर लगेच बदललेला आहे, म्हणजे याचा मळ जो आहे तो या पाण्यामध्ये मिक्स व्हायला लागतो. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आपण हे कपडे हाताने धुवू शकता किंवा अशा प्रकारे तुमच्याकडे जर मशीन असेल तर मशीनमध्ये आपल्या नेहमीच्या कपड्यांसोबत तुम्ही हे जे भिजवलेले कपडे होते ते कपडे टाकू शकता. अशा प्रकारे भिजवलेले कपडे जर सकाळी धुतले तर एकाच सायकलिंगमध्ये सुद्धा हे कपडे एकदम स्वच्छ होतात. जास्त खराब असलेले कपडे लॉन्ड्रीमध्ये अशाच प्रकारे क्लीन केले जातात. त्याच्यासाठी तुम्ही हार्ड डिटर्जंट वापरू शकता, जसं की टाईट या हार्ड डिटर्जंट हे अशा प्रकारे मळालेल्या कपड्यांसाठीच वापरायचे असतात, जे आपण कधी कधी धुण्यासाठी काढतो. आता मी माझ्या रेग्युलरच्या कपड्यांसोबत हे सगळे कपडे मशीनला लावत आहे. सेमी ऑटोमॅटिक मशीन असलं की हा फायदा खूप छान होतो की आपण पाहिजे तितके कपडे याच्यामध्ये टाकू शकतो आणि जसं पाहिजे तसे स्वच्छ करू शकतो. तर हे जे आहे हे 8 किलोचं सेमी ऑटोमॅटिकचं मशीन आहे. याच्यामध्ये गोधड्या, ब्लँकेट्स एकदम छान क्लीन होतात. जर तुम्हीसुद्धा वॉशिंग मशीन घेण्याच्या विचारात असाल तर सेमी ऑटोमॅटिक मशीनबद्दल अगोदर पूर्ण माहिती घ्या, कारण की जर अशा प्रकारचं मशीन असलं तर सणासुदीच्या वेळेस जेव्हा आपण गोधड्या, ब्लँकेट्स किंवा बेडशीट्स धुवायला टाकतो तेव्हा आपलं काम खूप सोपं होतं.
The next day.
आणि या पद्धतीने जर तुम्ही रात्रीच गोधड्या किंवा बेडशीट्स भिजवून ठेवले आणि सकाळी ते जर मशीनला लावले तर ते खूप स्वच्छ होतात आणि त्यांना शायनिंग पण खूप छान येते, घासायची पण गरज पडत नाही. आता ह्या दुसऱ्या दिवशी सगळे बेडशीट्स, ब्लँकेट्स उन्हामध्ये कडक वाळवल्याच्या नंतर एवढी छान शायनिंग देत होते. सगळे बेडशीट्स, कवर आणि जे ब्लँकेट आहे खूप खराब होते, परंतु फक्त एकाच सायकलमध्ये हे पूर्ण क्लीन झालेले आहे. अशाच प्रकारचं तुम्हीसुद्धा टिप फॉलो करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.